नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथील शुक्रवार दिनांक 7 रोजीचे महाराष्ट्र राज्य अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यामधून जवळपास 550 पर्यंत सेवानिवृत्त कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, मयत कर्मचारी यांचे कुटुंबीय उपस्थित होते. या आंदोलनामध्ये मयत कर्मचाऱ्यांचे कुटुंबियांना, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तसेच 2005 पूर्वी अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करावी याकरता पुणे आयुक्त कार्यालय येथे तीव्र आंदोलन करण्यात येऊन मागणीचे निवेदन देऊन शिक्षण आयुक्त पुणे यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. चर्चेमध्ये संघटनेचे राज्याध्यक्ष प्राध्यापक विजय शिरोळकर, कार्याध्यक्ष प्राध्यापक योगेश्वर निकम, उपाध्यक्ष प्राध्यापक संपत कदम, राज्य संपर्क प्रमुख भास्कर देशमुख, पुणे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गोविंद गोडसे आदींनी सहभाग घेतला. कुटुंब प्रमुख म्हणून पेन्शनविषयी तीव्र भावना शासनास कळवण्याचे शिक्षण आयुक्त यांनी आश्वासित केले. राज्य कार्यकारिणी सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. पुणे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गोविंद गोडसे आणि जिल्हा कार्यकारिणीने आंदोलनाची तयारी उत्तम प्रकारे केली होती. राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आलेले सर्व उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी एकत्र येऊन जुनी पेन्शन मिळाल्याशिवाय थांबायचं नाही अशा भावना मांडून निर्धाराने तीव्र आंदोलन छेडले. महाराष्ट्र राज्य सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी जुनी पेन्शनबाबत निर्णय न घेतल्यास अर्थसंकल्पीय अधिवेशन कालावधीमध्ये आझाद मैदान येथे आमरण उपोषण छेडण्यात येईल असा निर्वाणीचा इशारा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक विजय शिरोळकर यांनी देऊन आंदोलनाची सांगता करण्यात आली. SB न्यूजसाठी अमित खांडेकर, कोल्हापूर.
माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब अतिशय आपल्याबद्दल पॉझिटिव्ह आहे, सगळ्याबद्दल पॉझिटिव्ह असणारा तोच माणूस आहे सर. याच्याबद्दल कुणाबद्दल शंका नाही, कारण त्यांच्यामुळेच ही समिती नेमलेली आहे. त्यांच्याकडे प्रॉपर कसा पाठपुरावा करतील याच्यासाठी सुद्धा सर प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी काय केलं सर की दर सोमवारी त्यांनी त्यांच्या मंत्र्यांना काय केलं, भेटेगाठीचा कार्यक्रम ठेवला आहे. आपण काय करायचं आहे, 36 जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यानं एका सोमवारची जबाबदारी घ्यायची, एका सोमवारची जबाबदारी घ्यायची. 4-5 असतील, 5 असतील, 6 असतील, दिवसभर जाऊन त्या मंत्र्यांना भेटायचं. आपला एकच मुद्दा सर, हा टप्पा आंदोलन आहे, यांच्या पेन्शन संदर्भात आहे, मयत कर्मचारी त्यांचा मुद्दा आहे, सेवानिवृत्त कर्मचारी त्यांचा आहे, तो विषय. पुढच्या सोमवारी सर दुसऱ्या जिल्ह्याला जायचं, त्यानंतर तिसऱ्या जिल्ह्यात, भले काय करू आपण 2-2 जिल्हे जाऊ सर.
दोन दोन जिल्हे जाऊ, पण हा विषय सर कंटिन्यू जिवंत ठेवायचा आहे आपल्याला. जर आपण हा विषय जर जिवंत ठेवला तर सर आपला कुठंतरी हा विषय सुटेल. विषय सुटण्यासारखा खूपच सोपा आहे. त्यांनी जर मनात आणलं ना तरी लगेच सुटतोय. आणि जर आता कोर्टाचा कसा मुद्दा आहे, आदरणीय मल्ल्या सर प्रयत्न करतात, त्या मल्ल्या सरांच्या प्रयत्नांना आपल्या सर्वांचा सलाम आहे. आदरणीय शिंदे, आपल्या संगीताताई शिंदे प्रयत्न करतात, त्यांचाही आदर करतोय आपण, त्यांचाही सलाम आहे.
संगीताताई शिंदे, आपण त्यांचा आदर करतो, काही मिसअंडरस्टँडिंग करू नका.
फक्त आपण काय सांगितलं सर, टप्प्याटप्प्याने जाऊ देत. ताईंशी पण मी बोललो, मी ताईंना हे सांगितलं, जे व्हेंटिलेटरवरती आहेत त्यांना सोडवा ना पहिला, ICU मध्ये आहेत, हा ICU मध्ये त्यांना घ्या, जनरल वॉर्डमध्ये त्यांना घ्या, आणि जे बाहेर OPD मध्ये आहेत नंतर त्यांना घ्या.
जे निवृत्त झाले त्यांचा मार्गी लावा ना, सगळे पकडून तेही राहिले.
तुम्ही सगळ्यांनाच उपचार करतो म्हटला तर शासन तयार नाही आहे सर, शासन तयार नाही आहे. त्यामुळे आपण टप्प्याटप्प्याने जाऊया सर.
सरांनी तिथे सांगितलं वेगळं वेगळं बजेट बनवा यांचं.
हा, आम्ही सांगितलं आमच्यासाठी वेगळं बजेट बनवा, ते वेगळं बजेट बनवा आणि मग तुम्ही निर्णय घ्या.
आणि सर, एक मिनिट, एक मिनिट सर, आम्ही.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.